नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो. आजचा जो बायोडाटा आहे तो एका मुलीचा आहे. विनंती आहे, कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका, अपेक्षा त्यांच्या पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र जर काही अपेक्षित बसत असेल तर आत्ताच आपला व्हिडिओ त्यांना शेअर करा आणि कृपया फोन करताना आपल्या ऑफिसमध्ये सकाळी 10 ते 5 या वेळेमध्ये फोन करा, ही एक विनंती आहे. तर आपण मुलीची थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचे जन्म वर्ष आहे 2001. उंची मुलीची 5 फूट 5 इंच आहे. उंची मुलीची चांगली आहे. रंग मुलीचा गोरा आहे. शिक्षण मुलीचे SYBA झालेलं आहे आणि मुलगी ही मराठा कास्टमधील आहे. मुलीच्या कुटुंबात आई, वडील आणि भाऊ असा त्यांचा परिवार आहे. मूळ हे जळगाव जिल्ह्यातील रहिवासी आहेत आणि मुलगी ही एक शेतकरी कुटुंबातील आहे. यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहे, पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला फॉलो करा. त्यांची अपेक्षा आहे की जो कोण मुलगा असेल त्याचं मूळचं गाव हे जळगाव जिल्ह्यामधील असावं. मुलाचं शिक्षण हे BSc, MSc, engineering, MCA, BCA, MBA असे कोणत्याही क्षेत्रातून एक चांगलं शिक्षण झालेलं असावं. पण मुलाचं वार्षिक पॅकेज आहे ते 5 लाख तरी किमान असावं अशी त्यांची अपेक्षा आहे. मुलगा नोकरीनिमित्त नाशिक जिल्हा किंवा पुणे जिल्ह्यात असेल तरीही त्यांना चालेल आणि मुलाला 2 एकर किमान शेती असावी. मुलाचं वय हे जास्तीत जास्त 1995 पर्यंत असावं अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र किंवा नातेवाईकांमध्ये कोणताही मुलगा जर काही अपेक्षित बसत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. आणि असंच आपल्याकडे भरपूर मराठा समाजातील उच्च शिक्षित मुला मुलींचीही स्थळे असतात. आपलं जे ऑफिस आहे ते पुणे आणि सातारा या दोन ठिकाणी ऑफिस आहे. ऑफिस जरी दोन ठिकाणी असेल तरी आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील मुला मुलींची स्थळे असतात. स्थळेही तुम्हाला नावनोंदणी केल्यानंतर व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाहायला मिळतात. जे मुलं मुली ग्रॅज्युएट आहेत त्यांना वेबसाईटच्या माध्यमातून पाहायला मिळतात. आपल्याकडे एक विशेष म्हणजे मध्यस्थी सुविधा आहे. ती मध्यस्थी सुविधा या मुला मुलींसाठी आहे की ज्या मुलांना मुलींना असं वाटत आहे की आपल्या प्रोफाईलवरती वैयक्तिक लक्ष दिले जावे, आपल्याला पर्सनली स्थळे यावीत, प्लस कम्युनिकेशनचा जो पार्ट आहे कॉन्टॅक्ट तेही आपल्या ऑफिसच्या मार्फत व्हावेत, त्यांच्यासाठी आपली मध्यस्थी सुविधा आहे. मध्यस्थी सुविधेविषयी जर का तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तरी तुम्ही आपल्या ऑफिसला 10 ते 5 वेळेमध्ये फोन करू शकता आणि अधिक माहिती तुम्ही घेऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र, मैत्रीण किंवा नातेवाईकांमधील कोणीही व्यक्ती जर का लग्न करू इच्छित असेल, मराठा समाजातील असेल तर आठवणीने त्यांना आपला शिवराज मराठा विवाह केंद्राची माहिती द्या. 100% विश्वसनीय आणि रजिस्टर आपलं विवाह केंद्र आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.